प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील राणा प्रताप पुतळ्याजवळ विजेच्या खांबावर अचानक शॉर्टसर्किट होऊन आग लागल्याने संपूर्ण वायरिंग जळून खाक झाली आहे. सदर खांबावर इंटरनेट वायरिंगचे जाळे असल्याचे बोलले जाते. खांबावरील वायरीने अचानक पेट घेतल्याने मोठा भडका उडाला. यामुळे परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण तयार झाले होते. मात्र कोणतीही जीवित अथवा आर्थिक नुकसान झाले नाही. परिस्थिती लक्षात घेता नागरिकांनी तत्काळ येवला पालिकेच्या अग्निशमन दलाला फोन करून पाचारण केले. अग्निशमन दलाच्या गाडीने घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. वीज वितरण कंपनी व येवला पालिकेने गावातील अशा प्रकारच्या खांबावरील निष्काम वायरिंग काढून नागरिकांची सुरक्षितता अबाधित ठेवावी, अशी मागणी नागरिकातून आता होत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.